आजचा दिवस साधा नाही, जणू काही एखादा मौनात लपलेला संदेश स्वामी तुम्हाला सांगायला आलेत. जेव्हा जीवन थांबतं तेव्हा खरं तर तो काळ आपल्याला वळण देण्यासाठी थांबतो आणि मीन राशीच्या जातकांसाठी 6 ऑगस्टचा दिवस असाच एक मौनातून बोलणारा दिवस आहे. आज तुमच्यावर अशी वेळ येऊ शकते जिथे तुम्हाला वाटेल की सगळं शांत आहे, काहीच घडत नाही. पण हीच ती वेळ आहे जिथे ब्रह्मांड तुमच्यासाठी एखादी मोठी योजना आखत आहे. मीन राशीवर आज अशी एक कृपा होणार आहे जी एका दृष्टीनं फार सौम्य वाटेल, पण ज्याचे परिणाम भविष्यात फार मोठे ठरतील. कदाचित एखादी जुनी ओळख आज पुन्हा समोर येईल. कदाचित एखादी व्यक्ती तुम्हाला अनपेक्षितपणे मदत करेल. कदाचित तुम्ही जिथे गेलात तिथे काहीतरी संकेत मिळेल, एखादा चिन्ह, एखादी संख्यात्मक खूण, एखादे स्वप्न, आणि ही सर्व चिन्ह एकत्र येऊन तुम्हाला एका अदृश्य मार्गावर चालवत राहतील. स्वामी म्हणतात, शांततेतून जे ऐकतो त्यालाच सत्य कळतं आणि आज मीन राशीला हे सत्य कळणार आहे. घरात दिवा लावल्यावर जर एखादा वारं येऊन तो दिवा हलवू लागला तर समजा स्वामी तिथे आहेत. जर आज पायाखाली एखादा नाणं आलं तर समजा धनलाभाची सुरुवात आहे. आणि जर अचानक डोळ्यात पाणी आलं कोणतंही कारण नसताना तर समजावं की कुठंतरी पूर्वज, कुठेतरी देवताच आपली उपस्थिती दाखवत आहे. आज मीन राशीच्या लोकांनी फार बोलायचं नाही, फार विचारायचंही नाही, फक्त लक्ष द्यायचं आहे. स्वामींच्या कृपेचा अनुभव घेण्यासाठी तुम्हाला करण्यापेक्षा समजणं महत्त्वाचं ठरेल. हेही लक्षात ठेवा, जर आज तुमच्यासमोर एखादी संधी आली आणि ती खूपच शांत, खूपच साधी वाटली तर ती दुर्लक्ष करू नका, कारण जे सर्वसामान्य दिसतं त्यातच अद्भुत दडलेलं असतं. कारण मीन राशीवर सध्या ज्या ग्रहांची अनुकूलता आहे ती केवळ भविष्य घडवणारी नाही, तर आयुष्याला एक नवीन दिशा देणारी ठरू शकते. शांततेच्या आड लपलेली ही संधी एवढी शक्तिशाली आहे की एखादा एखाद्या मोठ्या निर्णयापर्यंत पोहोचेल, एखादा आपले जुने दुःख विसरेल, तर एखाद्याच्या घरात हरवलेली समाधानाची किनार परत येईल. आज जर कोणी मीन राशीचा जातक मनातून अगदी प्रामाणिकपणे म्हणत असेल की आता पुरे झालं दुःख, आता काहीतरी वेगळं पाहिजे, तर समजून जा की स्वामी समर्थ ऐकत आहेत. कारण ज्यावेळी तुमच्या मनाच्या गाभ्यातून अशी हाक निघते त्या हाकेला विश्व प्रतिसाद देतं. आजच्या दिवशी एक छोटी कृती तुमचं भविष्य बदलू शकते आणि ती कृती म्हणजे मौन. जितकं तुम्ही मौनात राहाल, जितकं तुम्ही आतल्या आवाजाकडे ऐकाल, तितकं तुमचं नशीब बोलायला लागेल. कारण मीन राशी ही आध्यात्मिक साक्षात्कारांची राशी आहे. एका वृद्ध साधूने स्वामी समर्थांकडे विचारलं होतं, माझ्या राशीत काही घडत नाही, संधी मिळत नाही, काहीतरी आडतं. तेव्हा स्वामी हसले आणि म्हणाले, शांत रहा, तुला जी संधी येणार आहे ती गोंगाटात नाही, मौनात येईल. मीन राशीचे लोक आज त्या मौनाकडे वळा. कुणाशी भांडण नाही, कुणाशी अपेक्षा नाही, फक्त थोडा वेळ देवासाठी ठेवा, कारण आजचा दिवस तुमच्यासाठी गूढ संकेत घेऊन आला आहे.
ही संधी बाहेरून दिसणार नाही, पण आतून उमजेल. स्वामींच्या चरणी जर आज तुमचं मन झुकलं असेल, तर त्यांच्या आशीर्वादानं तुमच्या घरात अशी गोष्ट घडेल की एकेकाळी जिथे अंधार होता तिथं आता उंजळभर प्रकाश राहील. आणि लक्षात ठेवा, ही संधी नुसतीच आर्थिक किंवा व्यावसायिक नसते. काही वेळा ही संधी एक नवनातं असतं, एक नव्या जगण्याची दिशा असते, एक उत्तर मिळवणारा अनुभव असतो. म्हणूनच मीन राशीच्या लोकांनी आज फक्त एक गोष्ट करावी, स्वतःवर विश्वास ठेवावा. बाकी सर्व गोष्टी, पैशाची चिंता, नात्यांचं दडपण, समाजाचं बंधन हे सगळं बाजूला ठेवा. कारण आजच्या दिवसात एक अशी अदृश्य शक्ती आहे जी तुमचं रक्षण करतीये. जिथं वाट हरली होती तिथे दिशा मिळेल, जिथे घाबरलेलात तिकडं धैर्य उभं राहते. स्वामी समर्थांची कृपा आज तुमच्यावर आहे. फक्त तुम्हाला तिचा अनुभव घेण्यासाठी स्वतःला थोडं शांत करावं लागेल. आजचा दिवस मीन राशीसाठी विशेष गूढ आहे. स्वामी समर्थांचं संरक्षण आज तुमच्यावर अढळपणे आहे. तुमच्या घरात किंवा मनात जे काही अज्ञात शांतता आहे त्याच्या मागे एक मोठं रहस्य लपलेलं आहे. स्वामी सांगतात, शांत राहणाऱ्यांनाच मोठ्या गोष्टी सापडतात. आज तुमच्या मूक स्वभावामागे एक प्रचंड शक्ती काम करत आहे. कोणतीही घाई न करता, विचारपूर्वक, मनात न घाबरता आजचा दिवस पार पडावा. तुम्हाला वाटतंय की सगळं स्थिर आहे, काही घडत नाही, पण हीच ती वेळ आहे जेव्हा नशिबाचे चकडे अचानक फिरतं. आज तुमच्या आयुष्यात एखादी अशी संधी येईल जिला तुम्ही साधी गोष्ट समजून दुर्लक्ष कराल, पण तीच गोष्ट पुढे जाऊन तुम्हाला करोडपती करू शकते. स्वामी समर्थ सांगतात, मोठ्या गोष्टी नेहमी साध्या रूपात येतात. त्यामुळे आज सावध राहा. कोणताही फोन, एखादं बोलणं, एखादं निमंत्रण, एखादी भेट यामागे मोठी संधी दडलेली असू शकते. घरात कोणीतरी शांत आहे, फार बोलत नाही, पण आज त्याच व्यक्तीच्या तोंडून एक असं वाक्य ऐकायला मिळेल जे तुमचं आयुष्य बदलून टाकेल. एखादं स्वप्न, एखादी कल्पना, एखादं जुनं काम यावर लक्ष द्या. एखादी फाईल जी खूप दिवसांपासून बाजूला पडली होती, आज तीच उभरा, कारण त्यात एखादी संधी आहे. तुमचा जुना मित्र जो कधीकाळी फक्त बोलायचा, पण तुम्ही त्याला फारसं लक्ष दिलं नाही, आज त्याच्याकडून एक गुड न्यूज मिळेल. आज जर एखादा पक्षी तुमच्या गॅलरीत आला तर त्याचं स्वागत करा. स्वामींनी संकेत पाठवलेला असता अशा रूपात. एखादी भिकारी व्यक्ती तुमच्याकडे हात पसरवेल, तिला नकार देऊ नका, त्यातही परीक्षा असते. आज जर एखादी वस्तू तुटली तर त्याचा अर्थ असा नाही की नुकसान होणार आहे, तर काही नवीन साकार होण्याच्या प्रक्रियेला सुरुवात होतीये. जुने तुटावे लागतात नवीन साकार व्हावं म्हणून. स्वप्नांमध्ये जर तुम्ही कोणाला पाण्यात चालताना पाहिलं असेल तर समजावा की तुमचं नशीबही आता वाहू लागलंय. शांत रहा, कोणाशीही आज वाद नको, कारण तुमचं वादमुक्त मनच मोठं कार्य आकर्षित करेल. आज जर कोणी तुमच्यावर अन्याय केला तरी प्रत्युत्तर देण्याऐवजी फक्त मनात स्वामींचं नामस्मरण करा. त्याच व्यक्तीला तुमच्याच हातून मदतीची गरज भासेल.
आज एखादी चूक टाळली तर पुढचं संकट वाचेल. कोणती चूक? ती तुम्हाला मनातून कळेल. तुमचं अंतरात्मा आज तुमच्याशी बोलणार आहे. कोणतेही निर्णय घेण्यापूर्वी मनाशी संवाद साधा. डोळे मिटून स्वतःला विचारा की हे खरंच करायला हवं का? आणि जे उत्तर आतून येईल तेच खऱ्या स्वामी समर्थांचा आदेश आहे. आज तुमच्या घरी देवळात तेल कमी वाटलं तर त्यात नको असलेली काळजी करू नका, कारण जिथे विश्वास असतो तिथे दिवा आपोआप पेटतो आणि स्वामी समर्थांच्या कृपेनं आज तो दिवा शांतपणे पण अखंड जळणार आहे.
असाच एक दिवस, 6 ऑगस्ट, सूर्य आपल्या राशीत एका विशेष बिंदूवरून जात होता. कुंडलीतील ग्रह एका गूढ रेषेत जमले होते. कोणालाही कळणार नाही अशा शांततेत एक मोठी संधी तयार होत होती. मीन राशीच्या लोकांसाठी हा काळ केवळ आर्थिक नाही, तर आध्यात्मिक, मानसिक आणि भावनिक उन्नतीचा सुद्धा होता. या संधीचं स्वरूप स्पष्ट नव्हतं, कारण ती संधी होती शांततेत लपलेली, जिथे आवाज नव्हता पण परिणाम मोठे होते. आज सकाळी उठल्यावर तुमचं मन थोडं स्थिर वाटेल, काहीतरी नव्याचं जाणवेल. स्वामी समर्थांच्या कृपेने आज एक अनोखा अनुभव येईल. तुमच्या आयुष्यातील एखादं जुनं प्रकरण जे तुमचं लक्ष खेचत होतं त्यावर तुमचं नियंत्रण येईल. शांत राहून निर्णय घ्या, कोणत्याही गोंधळात पडू नका. स्वप्नात काहीतरी सूचनाही मिळू शकते. एखादा चेहरा, एखादी जागा, एखादं वाक्य याचा अर्थ स्वामी दाखवत असतील. संध्याकाळी एखाद्या व्यक्तीशी जुनी ओळख पुन्हा होईल. ती व्यक्ती तुमचं भाग्य विधाते ठरू शकते. तुम्ही जर व्यवसायात असाल तर आज एक नवीन संधी येईल, जी प्रथम साधी वाटेल पण पुढे जाऊन ती लाखो रुपयांचा फायदा करून देईल. जर नोकरी करत असाल तर वरिष्ठांची एखादी शांत नजरेतून आलेली कृती तुमच्यासाठी पदोन्नतीचा मार्ग ठरू शकते. स्वामी समर्थांचं एक वचन आजही तुमचं रक्षण करतंय. शांततेतूनच आवाज ऐकू येतो, पण तो आवाज समजला पाहिजे. म्हणूनच कोणताही निर्णय घेताना हळुवारपणे स्वतःच्या मनाला विचारा, हे योग्य आहे का? आणि तुमचं अंतःकरण जर हो म्हणत असेल तर तेच खरं. आज जर एखादा पांढऱ्या रंगाचं फूल रस्त्यात दिसलं तर ते उचलून एक क्षण डोळे मिटा आणि मनात असलेला प्रश्न विचार करा. फुलाचं तेज तुमचं उत्तर देईल. कोणतीही चिंता मनात ठेवू नका, कोणतीही निराशा अंगावर बाळगू नका, कारण ही वेळ आहे संधीची, मोठ्या संधीची, जी फारशा गोंधळात येत नाही, ती निवांत येते आणि आयुष्य बदलून टाकते. स्वामी समर्थांच्या पायाशी जर एखादी शिळी चपाती ठेवलीत आणि त्या चपातीवर एक चिमूट साखर घातलीत तर घरातल्या वाईट लाटांचा नाश होईल आणि नवीन प्रकाश तुमचं घर व्यापून टाकेल. रात्री झोपताना जर तुम्ही त्या चपातीची आठवण ठेवलीत तर स्वप्नातून स्वामींचं दर्शन होऊ शकतं. आज घरात गाय असल्यास तिच्या कपाळावर पाण्याचे थेंब टाका आणि दत्तगुरू रक्षा कवच मनात म्हणा. ही कृती मीन राशीच्या लोकांसाठी आज धनलाभाचे, मनशांतीचे आणि नकारात्मकतेपासून संरक्षणाचे दरवाजे उघडते.
व्यक्तींना आजच्या दिवशी एक मोठा धडा मिळू शकतो की जगात प्रत्येक गोष्ट आपल्या वेळेवरच घडते. शांततेच्या गर्भात जे काही दपलेलं आहे तेच आपल्या यशाचं खरं बीज असतं. तुम्ही ज्या गोष्टींची आतुरतेने वाट पाहत होतात त्या गोष्टी हळूहळू तुमच्या आयुष्यात यायला सुरुवात होतीये. पण त्यासाठी श्रद्धा हवी, संयम हवा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे स्वतःवर आणि स्वामी समर्थांच्या कृपेवर संपूर्ण विश्वास हवा. आजचा दिवस हा शांततेतून प्रबळ बदल घडवणारा आहे. काहीतरी अदृश्य शक्ती तुमच्या मार्गदर्शनासाठी सज्ज झाली आहे. जिथे वाटत होतं की आता काहीच उरलेलं नाही, तिथूनच नवीन काहीतरी सुरू होणार आहे. ही संधी आहे, पण ती शांततेचा आच्छादनात लपलेली आहे. जेव्हा आपण अंतर्मुख होतो, जेव्हा आपण स्वतःला ऐकतो, तेव्हाच आपल्याला दिसतं की त्या मौनाच्या पलीकडे स्वामींची दिशा आहे. ज्या नात्यांमध्ये ताण होता, गोंधळ होता, तिथे आज सुसंवाद घडेल. जिथे पैसा थांबलेला होता तिथे नवीन वाट मोकळी होईल. तुम्ही जिथे प्रयत्न सोडून दिले होते तिथूनच यशाचा दरवाजा उघडणार आहे. आणि हा बदल अचानक होणार नाही, पण तो होत राहणार. एक स्वप्न असं असतं जे झोपेत दिसतं, पण आज तुम्हाला जे जाणवेल ते प्रत्यक्षात उतरवण्यासारखं आहे. जेव्हा तुम्ही शांत बसून स्वतःच्या मनाशी संवाद साधता तेव्हा स्वामी समर्थांच्या सूक्ष्म इशाऱ्यांची जाणीव होते. मीन राशीच्या जातकांसाठी ही वेळ आहे जेव्हा तुम्ही भावनिकदृष्ट्या समृद्ध होत आहात. तुम्ही ज्या अडथळ्यांना शाप समजत होतात तेच आता वरदान बनून तुमच्या पाठीशी उभे राहतील. कोणीतरी तुमच्याबद्दल चुकीचं समजून घेतलं असेल, पण आता त्या व्यक्तीचं मत स्वतःहून बदलणार आहे आणि हे सगळं अगदी शांतपणे गोंगाटाविना घडणार आहे. आजच्या दिवशी तुम्ही कुठेतरी एकटे बसाल, कदाचित अंगणात, देवासमोर किंवा छान वाऱ्याच्या सावलीत, आणि तिथेच तुमच्या मनात एक विचार चमकेल की हेच का ते संकेत जे स्वामींनी माझ्या आयुष्यात पाठवले आहेत? हे क्षण ओळखा. हे संकेत हीच ती मोठी संधी आहे. कारण ज्यावेळी सगळं थांबलेलं वाटतं तेव्हाच एक अंतर्गत परिवर्तन सुरू झालेलं असतं. तुमच्या कारकिर्दीत, व्यवसायात किंवा शिक्षणाच्या वाटचालीत जिथे घुसमट वाटत होती तिथे थोडा थांबा घ्या. एक निर्णय जेवढा शांततेत घ्याल तेवढा तो फळदायी ठरेल. कारण आजचा आकाश, आजची हवा आणि आजची सकाळ या सगळ्यांमध्ये काहीतरी अद्भुत घडतंय. तुमच्या नशिबाच्या रेषा नव्याने आखल्या जात आहेत. शांततेत जी शक्ती असते ती वादळातही नसते. आणि आज मीन राशीच्या जीवनात अशीच एक शांत पण फार मोठी संधी प्रवेश करत आहे. आजचा दिवस तुम्हाला एखादं दार उघडताना दिसेल, पण ते दार बाहेरचं नसेल, तर तुमच्या अंतर्मनातलं असेल. स्वामी समर्थ तुम्हाला हलक्या स्पर्शाने काहीतरी मोठं सांगू पाहत आहेत. याची जाणीव फक्त तुम्हीच करू शकता, कारण इतरांना ते केवळ एक योगायोग वाटेल, पण तुम्हाला तो नशिबाचा धागा वाटेल.
तुमच्यावर असलेल्या जबाबदाऱ्या आता सोप्या होतील. एखादं जुनं वाद मिटेल आणि कोणीतरी तुमचं हरवलेलं स्थान पुन्हा तुम्हाला देईल. या संधीचा स्वीकार करा. ती मोठी वाटणार नाही, पण तिच्या मुळाशी असलेलं भाग्य खूप मोठं असेल. आयुष्याच्या रांगोळीत एक नवीन रंग भरणार आहे आणि हा रंग फक्त तुमच्या हृदयाच्या गाभाऱ्यातूनच ओळखता येईल. स्वामींचा स्मरण करा, अंतःकरण शांत ठेवा आणि प्रत्येक गोष्टीकडे आता सकारात्मक दृष्टीने पहा, कारण शांततेतच तुमच्या भाग्याचे खरे उगम लपलेले आहेत. जर ही भविष्यवाणी तुमच्या मनाला स्पर्शून गेली असेल, दिलासा दिला असेल, तर आमच्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. तुमचं नशीब दररोज स्वामी समर्थांच्या कृपेने उजळत राहो. सबस्क्राईब करून बेल आयकन दाबा, जेणेकरून उद्याचं भाकीत सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचेल. धन्यवाद आणि स्वामी समर्थ.